चला तर मग आज ऐकूया काहीतरी चांगलं, म्हणजे ते डोक्यात पण जाईल आणि आपण तेच बोलू. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहेत आयुष्याच्या घडवणारी सुंदर सुविचार. पण तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छिते, माझी मराठी तितकी चांगली नाही आहे, कारण की मी मराठी मुळात इथे राहिलीच नाही आहे महाराष्ट्रात. मी आहे छत्तीसगडची. छत्तीसगड छत्तीसगडमध्ये मी राहिलेली आहे, पण मला थोडी थोडी म्हणजे मराठी जमते आणि आता मी मला असं वाटतं आहे की मराठी शिकावी, म्हणून मी आता हे सगळं चॅनल बनवते आणि तुम्हाला सुंदर, अतिशय सुंदर विचार तुम्हाला सांगणार सांगण्याचा प्रयत्न करते. तर चला मग, जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची रोटी घ्या आणि एक रुपयाचे पुस्तक घ्या. रोटी तुम्हाला जगण्यास मदत करेल, तर पुस्तक तुम्हाला जगावे कसे ते शिकवेल. बरोबर आहे ना? अगदी मी बरोबर बोलली ना? तुमच्याकडे बघून भुंकणाऱ्या प्रत्येक कृत्य कुत्र्याकडे लक्ष देत बसलात तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत कधीच पोहोचू पोहोच पोहो पोहोचू शकणार नाही. स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजा चांगल्या कर्माचे फळ आहे आणि आयुष्य रडवते तेव्हा समजा चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. अगदी बरोबर बोलली ना? शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्या अंगी असते तोच खरा कर्तृत्ववान होय. बरोबर ना? माझी मराठी तितकी चांगली नाही आहे, तरी पण मी प्रयत्न करते, म्हणून म्हणते की सपोर्ट करा. थोर माणसांची एकाग्रता सामान्य माणसापेक्षा खूप अधिक असते. ज्या मानाने तुम्ही एकाग्रता साधाल त्या मानाने तुम्ही थोर व्हाल. बरोबर ना? आणि हो, कमेंट नक्की करा की माझी मराठी कशी आहे. तुम्ही उच्चारलेला प्रत्येक शब्द, केलेला प्रत्येक विचार आणि प्रत्येक कृत्य हे तुमचे कर्मसंचित घडवीत असते. दृष्ट विचार आणि दुष्ट कीर्ती ह्या जशा तुमच्यावर वाघासारख्या झडप घालायला टपलेल्या असतात, तसेच तुमचे शुभ विचार, कीर्ती, कर्मे हजारो लाखो देवदूतांची शक्ती धारण करून तुम्हाला सामर्थ्य देण्यासाठी, तुमचे रक्षण करण्यासाठी सदैव सिद्ध असतात.
कोणतेही कार्य अडथळा या वाचून पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करीत राहतात त्यांनाच यश प्राप्त होतो. आयुष्यात जोखीम पत्करा, जिंकलात तर नेतृत्व कराल, हरलात तर मार्गदर्शन कराल. आणि हो, यामध्ये मला काहीतरी म्हणजे को एक काही एखादी व वर्ड असतं ना, ते मला समजतच नाही आहे. जीवनात एकदा ध्येय निर्धारित केल्यानंतर पुन्हा मागे वळून पाहू नका, कारण पुन्हा पुन्हा मागे वळून पाहणारे इतिहास घडवित नाही. म्हणजे बऱ्यापैकी मला समजतं, पण तरी कुठलं कुठलं वर्ड ना मला समजत नाही. श्रीमंती ही वारं वारांवर उडून जाते, कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे चारित्र्य. आणि हो, हे एकदम खरं आहे. Bye bye, thank you. आवडलं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मी महाराष्ट्रीयन नाही आहे तरी मी प्रयत्न करते. Bye bye.